इंदौर हैदराबाद महामार्ग हा मुक्ताईनगर तालुक्यातून जात आहे यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या यामध्ये जमिनी जात आहेत या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा म्हणून गेल्या चार महिन्यापासून शेतकरी हे आंदोलन करत होते अखेर आंदोलन मोडत काढत पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात इंदौर हैदराबाद महामार्गाच्या कामाला सुरुवात आहे आज अकरा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून उर्वरित शेतकऱ्यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी करत आंदोलन केले शेतकरी संघर्ष समितीचा शेतकरी संघर्ष समितीचा जमीन हम जरूर देंगे जमीन हम जरूर देंगे शेतकरी संघर्ष समितीचा आज या ठिकाणी आंदोलन करत असताना आमच्यावरती वरती इतकं प्रचंड दबाव आला शेतकऱ्यांवरती म्हणजे आता काही दिवसा अगोदर आम्ही आंदोलन केले आजही तेच परत चालू आहे आणि आता का दोन चार आठ दिवसा अगोदर गिरीश महाजन येऊन गेले गिरीश महाजनांनी सांगितलं की बा मी दोन चार दिवस तुमची मिटिंग लावतो आणि तुमचा प्रश्न जो आहे तो, तो।, तो मर, मार्ग मोकळा करतो आणि मुख्यमंत्र्यासोबत मिटिंग लावतो विषय तसा अजून काहीही झालेला नाही बरं झाला आहे मान्य आहे की बाबा ते मिटिंग लावतील वगैरे यांनी हा असं काय हे पोलीस प्रशासनाचं बळ पोलीस बळ वापरून शेतकऱ्यांना का म्हणून दपटवायचं याच्यामध्ये काहीतरी मार्ग निघाला तर आम्हीही सक्रिय आहोत शेतकरी एक पाऊल पुढे यायला तयार आहे पण प्रशासनाही एक पाऊल पुढे यायला पाहिजे आलं का लक्षात दुसरी गोष्ट अशी त्या दिवशी आम्ही क्लिअर कट त्यांनाही सांगितलं होतं की बाबा फक्त पुलाचंच काम आम्ही करू देऊ बाकीचा रोड रस्त्याचं काम आम्ही करू देणार नाही त्यांनी काय केलं पुलाचं काम चालू केलं बरोबर आहे ते ठीक आहे पण रस्त्याचं काम का चालू केलं तुम्ही हुकुमशाही म्हणजे दडपशन अक्षरशः शेतकऱ्यांचा जो आंदोलनाचा विषय हा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दडपण्याचा विषय या ठिकाणी हा चालू केलेला आहे जो शेतकरी अन्नदाता आहे या देशाचा पी एम साहेब आपले मोदी साहेब काय म्हणतात की बाबा शेतकरी हा देशाचा आत्मा आहे आणि त्या आत्म्यावरच आज तुम्ही घात करत आहे आज काय मागतो आहे तो शेतकरी काय मागतो आहे तुम्हाला त्या जमिनीचा योग्य मोबदला तोही तुमच्या कायद्यानुसार द्या वरती नको द्या, द्या। बरोबर आहे एवढं सगळं शेतकऱ्याच्या रास्त मागण्या असताना ही दडपशाही का ही हुकुमशाही का दुसरी गोष्ट अशी की का हो अजमल कसाब अजमल कसाबलाही फाशी देता फाशी द्यायच्या अगोदर त्याची शेवटची इच्छा तुम्ही विचारता बरोबर आहे एखाद्या दहशतवाद्याला जर एवढी सुविधा आहे मग या देशातल्या शेतकऱ्याला काही बोलायचा अधिकार नाही आहे का किंवा काही हे कराय तुमच्या आंदोलना शेतकरी आंदोलन करताय का करता है तेवढे करायचा अधिकार नाही आहे का मूर्ख आहे का शेतकरी तुम्ही मूर्ख समजताय हो आम्ही मूर्ख नाही आहोत जोपर्यंत योग्य मोबदला कायद्यानुसार जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे तुम्ही शासनाने प्रशासनाने कितीही दळपण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी आम्ही मागे सरणार नाही दुसरी गोष्ट अशी शेतकरी म्हणजे का काय काय समजता हो तुम्ही शेतकऱ्याला शेतकरी शेतकरी म्हणजे काय म्हणजे तुम्ही अहो पेस्टिसाईड पेस्टिसाईडवरती आम्ही अठरा टक्के जी एस टी देतो बरोबर आहे बी बियाण्यावरती आम्ही सोळा टक्के जी एस टी देतो आम्ही जे खातो पितो याच्यावरती आम्ही बावीस टक्के जी एस टी देतो कपडे जे आम्ही घालतो त्याच्यावरती आम्ही पंचवीस टक्के जी एस टी देतो मग एवढं सगळं कर आमच्याकडनं देता घेताय तुम्ही शेतकऱ्याला तुम्ही काय देताय हो एवढं सगळं असताना परत हाच विषय असा की एखादा आम्ही काहीतरी गुन्हा करतो आहे फार मोठा गुन्हा करतो आहे आम्ही आंदोलन आम्हाला गुन्हा करतोय का मी आज किती लोकांना ताब्यात घेण्यात आले सुरू झाले काय सांगाल तुम्ही त्यांनी पालन करावं नाही गिरीश भाऊ महाजन हे आंदोलनस्थळी येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की बाबा मी दोन तीन दोन तीन दिवसामध्ये तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत मिटिंग झाली लावतो आता याचा याच्या अगोदरही आमची मिटिंग गडकरी साहेबांसोबतही होऊन गेलेली आहे असं नाही किंवा आता ही पहिले पहिला विषय आहे किंवा काही आहे पण ते त्याच्यानंतरही आमचा कोणताही विचार केला गेलेला नाही आहे अक्षरशः शेत शेद्ग, शेतकऱ्यांना अगदी वाड्यावरती सोडायचं काम हे प्रशासन करते आहे दुसरी गोष्ट अशी किंवा म गिरीश भाऊन शब्दावर कायम राहावं गिरीश भवना त्यांच्या शब्दावर कायम राहावं आणि जे आपलं बैठकीमध्ये ठरलेलं आहे की बा फक्त फक्त आणि फक्त खामखेडा पुलाचंच काम चालू होईल अन्यथा रोळाचं काम कॉन्ट्रॅक्टर नाही शकणार पण कॉन्ट्रॅक्टर पोलिसां पोलीस, पो, पोलीस प्रशासनाला पैसे भरून दडपशाही करून पैसे देऊन त्याला जबरदस्ती करतो आहे आणि शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनले जमा करा आणि यांना पोलिसात दमदाटी करा यांना धक्काबुक्की करून यांच्याकडून काहीतरी गुन्हा करून घ्या आणि यांना अंदर टाका अशी कॉन्ट्रॅक्टरची भाषा आहे आणि कॉन्ट्रॅक्टरच्या समोर बोलणं झालं होतं की फक्त पुलाचंच काम चालू करू आणि तो आजच्या रोजी रस्त्याचं पण जबरदस्ती चालू करतो आहे पोलीस प्रोटेक्शनमध्ये हे चुकीचं आहे ना हे चुकीचं आहे याच्याबद्दल विचार केला पाहिजे त्यांच्याबद्दल बी आमच्या मनाबद्दल अविश्वास निर्माण होईल गिरीश भाऊंनी सांगितलं म्हणून आम्ही पुलाचं काम चालू करू दिलं की बाबा त्याच्यामुळे काय होणार आहे की बाबा मागचे जे गाव आहे तो भरावा टाकलेला आहे यांनी नदीमध्ये त्याच्यामुळे मागचे गावं मागच्या गावांचे शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त होऊ होऊ करते गावात पाणी शिरू शिरू करते त्याच्याकरता आम्ही काय केलं की चला बाबा पुलाचं काम आपण चालू करू देऊ गिरीश भाऊच्या विनंतीनुसार पण त्यांचं काम आहे की पुढेही पुढे या आंदोलनाचा मार्ग मोकळा कसा होईल लवकरात लवकर लुकर। हे करणं हे त्यांचं काम आहे जे लोक हजर होते शेतकरी त्या ठिकाणी अकरा लोक हजर होते त्या अकरा लोकांना या लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आणलं आहे आता आम्ही जे बाहेरचे जे समर्थक शेतकरी आलो आहोत त्यांना आम्ही म्हणजे आम्हाला हे लोक आतमध्ये सुद्धा जाऊ देत नाही आहे याचं कारण काय आहे त्यांना त्यांना बोलू पण देत नाही आहे त्यांना काहीच करू देत नाही आहे याचं कारण काय आहे म्हणजे शेतकरी कोण आहे हा शेतकरी कोण हा गुन्हेगार आहे का शेतकरी आतंकवादी हो आतंकवादी आहे का शेतकरी हा एवढी जर इतक्या जर खालच्या स्तराला जर तुम्ही शेतकऱ्याला आज पाहत असाल तर याच्यापुढे तुम्हाला योग्य धडा शेतकरी शिकवलेशिवाय राहणार नाही लोकनायक न्यूज